तुम्ही करा. हाताची टाळी. हातामध्ये टाळ घ्या, खांद्यावर वल्ला घ्या, नाचत नाचत पंढरीला जाऊया. पाऊस पडला चिखल जा, पिल्लारीच विना पिल्लारीच विना, विठ्ठल विठ्ठल म्हणा. आंबे माझ्या कदंबे मा, दंबे माझ्या कदंबे मा, जय शरण तुझा जय लंबे मा, लंबे माझ्या कदंबे मा, लंबे माझ्या कदंबे मा, जय शरण तुझा
डोंबे.
हाय, लाईव्हला कोण कोण आहे?
जय संबे मा, जय शरण तुझा जय दंबे मा, लंबे माझ्या कदंबे मा.
कमेंट करा. लाईव्हला लाईक करा बरं. लाईव्हला लाईक करा. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
हो, बोलते बोलते.
हा, बोला.
श्री स्वामी समर्थ जय.
समर्थ जय जय.
बोलतेस का?
हा, तू बोल.
श्री स्वामी समर्थ जय जय, श्री स्वामी समर्थ जय जय. मला हा मम्मी सांग ना.
हा, तू बोल. हा, तू बोल, तू बोल.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. आला श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. आला श्री समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. मतलब
हम्म, अजून?
हम्म,
नाच रे मोरा.
नाचरे बोला आंब्याच्या मनी, नाचरे बोला नाच, नाचले मोला आंब्याच्या मनेचा, नाचले मोला नाच, हम्म, नाचले मोला आंब्याच्या मने, <laughs> नाचले मोला आंब्याच्या मनेचा, नाचले मोला नाच, नाचले मोला आंब्याच्या मने, नाचले मोला नाच.
लाईव्हला कोण कोण आहे? प्लीज लाईव्हला लाईक करा. हम्म. हम्म.
हम्म.
हॅलो.
ये रे ये रे.
एले एले पावसा तुझा पैसा देतो.
पैसा झाला एले एले पावसा.
तुला देतो.
पैसा असा झाला खोटा असंच ना?
सा
हम्म.
का
पाऊस आला मोठा.
पाऊस आला मोठा.
ये ग ये ग सरी.
एक एक सरी.
माझे मडके भरी.
माझे मडके भर.
फडके भरी.
सर आली धावून.
सर आली धावून.
धाव.
मडके गेले वाहून.
वा माहिती तुम्हाला ते.
हा.
आता मला
हा, तू बोल आता.
मग झोमायला लागला बघ कोण तेव्हा.
नको हात लावू तिथे. बोल.
काय म्हणू?
ते पावसा
एले एले पावसा तुझा
तुला तुला
तुला
पैसे होता.
दोन
तुला पैसा देतो असं नाही, तुला देतो पैसा.
पैसा.
हम्म.
पैसा झाला खोटा.
टा
पाऊस आला मोठा.
मोठा.
हम्म.
एल
एले एले पावसा
अगं
आणि कोकणचं गाणं बोल.
तुझा पैसा नाता.
कोकण कोकण ते बोल.
एले एले पाऊस.
कोकणचं कोकणचं गाणं.
कुठला?
कोकण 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 ते.
कोकण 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 कोकण.
असे.
हा.
अजून?
मालू थोपडा.
हाय हाय, कोण कोण आहे लाईव्हला? प्लीज कमेंट करा. हम्म. लागतंय गप. ऐकू.
अयो.
कमेंट करा, कोण कोण आहे लाईव्हला?
लागतं ना. आई खूप.
बोल बोल बोल.
नाचले मोला आंब्याच्या मध्ये, नाचले मोला, नाचले मोला आंब्याच्या, नाचले मोला ना आंब्याच्या मध्ये.
श्री स्वामी श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय स्वामी समर्थ.
ओ तिकडं, हो तिकडं.
प्लीज लाईव्हला लाईक करा.
स्वामी श्री स्वामी समर्थ, जय स्वामी समर्थ, श्री स्वामी बजला.
बघ माझं घाण निघते.
हम्म. दीदी बोल.
बस झाला ना.